समर्थ. मी रेणुका, Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. थंडी म्हटले की आपल्याला चहा लागतोच. चहा पण तो अद्रक, गवती चहा, तुळशीची पाने असेल तर आपल्याला सर्दीपासून आराम मिळतो. गवती चहा सर्वांना माहीत असेलच, ज्यांच्या पानाचा उपयोग अनेक पदार्थामध्ये करतात. तर आज आपण या व्हिडिओत गवती चहा या वनस्पतीविषयी माहिती व तिचे उपयोग पाहणार आहोत. ही मूलतः आफ्रिका, युरोप, आशिया, ऑस्ट्रेलिया या खंडातील उष्णकटिबंधीय व समशीतोष्ण प्रदेशातील एक तृणवर्गीय वनस्पती आहे. हे एक बारमाही प्रकारातील सुवासिक गवत आहे. हे महाराष्ट्र, कर्नाटक व केरळ येथे मुबलक उगवते. चहाला चव येण्यासाठी थंडीच्या काळात याच्या लांब पानाचे बारीक तुकडे करून चहाबरोबर किंवा चहाशिवाय उकळतात. या वनस्पतीला संस्कृतमध्ये सुगंध तृण, हिंदीत आग्याघास, गंधबेना, सिंधीत हरिचाय आणि बंगालीत गंधवृण म्हणतात. गवतासारखी वाढणारी ही बहुवर्षाऊ व एकदलीय वनस्पती दीड ते दोन मीटर उंच झुपक्यांनी वाढते. खोड आखूड व जमिनीत वाढते आणि काही भाग जमिनीवर येतो. मुळे आखूड, तंतुमय आणि मोठ्या संख्येने व दाटीवाटीने वाढलेली असतात. पाने एक ते दीड मीटर लांब, टोकाला निमुळती होत गेलेली, हिरवी व इतर वनस्पतींच्या मानाने कडक असतात. गवती चहासाठी निचरा होणारी पोयट्याची किंवा रेताड जमीन योग्य असते. या गवताच्या कठीणपणामुळे विविध प्रकारच्या हलक्या ते भारी जमिनीत हे पीक घेता येते. केरळमध्ये हे गवत बरड व उताराच्या जमिनीवर लावतात, त्यामुळे जमिनीची धूप रोखली जाते. सर्वसाधारणपणे या वनस्पतीची खरीपामध्ये लागवड करावी. लागवडीसाठी खुंटापासून रोपे मिळवता येतात. या वनस्पतीचे खूप उपयोग आहेत जे आपल्याला माहीत नसतात, त्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे वेगवेगळी माहिती तुम्हाला मिळत राहील. ऊर्ध्वपातन पद्धतीने पानातील तेल काढले जाते. या तेलात सिट्रल, सिट्रोनेलॉल, मिरसिन आणि निरोल हे घटक आहेत. तेल सारक, उत्तेजक, शामक असल्यामुळे जंतनाशक, रेचक, उपदंश, त्वचाविकार, कुष्ठरोग, अपस्मार, पोटातील वात वगैरे विकारांवर उपयुक्त आहे. तेल काढलेल्या पानांच्या चोथ्यापासून लिहिण्याचा किंवा छपाईचा कागद बनू शकतो. हे तेल सांधेदुखीवर पण उपयुक्त आहे. कफ आणि वात विकारांवर या वनस्पतीचा उपयोग होतो. पानांचा काढा घाम आणणारा व ज्वरनाशक आहे. सुगंधी तेलाचा उपयोग सौंदर्य प्रसाधनात तसेच अत्तर म्हणून होतो. साठवण्याच्या धान्यांमध्ये कीटकनाशक म्हणून पानांचा वापर करतात.
पोटात गॅस झाल्यास गवती चहाचा काढा पितात. कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करण्यासाठी याचा काढा पितात. गवती चहा रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतो, म्हणून डोकेदुखी, सर्दी झाल्यावर याचा चहा पिल्याने आपल्याला छान वाटते. पोट दुखत असेल तर गवती चहा पिण्याचा सल्ला देतात. तसेच यामुळे झोप पण शांत येते. ही वनस्पती आपण आपल्या किचन गार्डनमध्ये लावू शकतो. मी पण माझ्या टेरेस गार्डनमध्ये ही वनस्पती लावली आहे. यामुळे मी याचा रोज वापर करू शकते. ही माहिती, याचे उपयोग तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.